आपण पाहत आहात national circle news.
Shirkhed police स्टेशनच्या आवारात शांतता कमिटी व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. आज दिनांक एकोणतीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता शिरखेड पोलीस स्टेशनच्या परिसरातील गणेश उत्सव पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. ठाणेदार सचिन लुले यांनी या बैठकीला मार्गदर्शन करून गणेश उत्सवादरम्यान कार्यक्रमातून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून कार्यक्रम साजरे करण्याबाबत मार्गदर्शन केले. याच दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गवई यांनी गणेश उत्सव उपस्थितांना मार्गदर्शन केले. या बैठकीला परिसरातील गणेश उत्सव पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य यांच्यासह ठाणेदार सचिन लुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गवई, गोपनीय विभागाचे वैभव घोगरे तथा पोलीस पाटील उपस्थित होते.
स्थापन केली आणि तोरण तिथं बसवली ना. अहो, चार पाच अधिकारी जर त्याच्यातून निपजले तर आजीवन तो पायंडा पडेल. एका सोलापूरमधलं गाव आहे, फक्त अधिकाऱ्यांचंच गाव आहे, त्यांनी हे सुरू केलेलं होतं.
नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
अनर्थ निरर्थक खर्च त्यांनी बंद केलाय.
पोलीस स्टेशन शिरखेड हद्दीतील सर्व नागरिकांना शिरखेड पोलीस स्टेशनकडून आवाहन आहे की आगामी सण उत्सव, ज्यामध्ये पोळा, गणेशोत्सव यासारख्या सण उत्सवामध्ये कायदा व सुव्यवस्था भंग होणार नाही या बाबीचे काटेकोरपणे पालन करावे. विशेषतः गणेशोत्सवामध्ये पोलिसांनी दिलेल्या ठरवून दिलेल्या मिरवणुकीचा मार्ग बदलला जाणार नाही. त्याचप्रमाणे पोलिसांनी दिलेल्या विसर्जन दि दिनांकाचे पालन होईल. त्याचप्रमाणे इतर जाती धर्माच्या भावना आक्षेपार्ह गाणे, आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह वक्तव्य सोशल मीडियावर प्रसारित होणार नाही या या याची खबरदारी घ्यावी, याचे आवाहन शिरखेड पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. धन्यवाद.